नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महामार्गावर एसटी बसची झाडाला धडक, बसचा चक्काचूर. पुणे सोलापूर महामार्गावर एसटी बसचा अपघात झालाय. बस चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस थेट झाडाला जाऊन धडकली. या अपघातात बसमधील 20 ते 22 जण प्रवासी किरकोळ जखमी झालेत. पुण्यातील सहजपूर फाट्याजवळ रविवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार महामार्गावर थांबलेल्या ट्रकपासून वाचण्याचा प्रयत्न चालकाने केला आणि बस झाडाला धडकली. सुदैवाने अपघातात कुणालाही गंभीर इजा झालेली नाहीये. सर्व जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धडक इतकी जोरदार होती की बसच्या समोरील भागांचा अक्षरशः चक्काचूर झालाय. चालकाच्या बाजूचा भाग झाडामध्ये शिरल्याचं दिसत आहे. घटनेनंतर काही वेळातच प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत जखमींना जवळील रुग्णालयात दाखल केले. तर अपघातानंतर या मार्गावर काही प्रमाणात वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळाली. बघ्यांची मोठी गर्दी देखील घटनास्थळी जमली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंढरपूरहून मुंबईला बस जात असताना दौंड तालुक्यातील यवत जवळील सहजपूर गावात ही घटना घडली. अचानक एक ट्रक वाटेत थांबला आणि टक्कर टाळण्यासाठी बस चालकाने बस वळवली, पण ते बस रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. जखमी प्रवाशांना लोणी काळभोर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.